तर नमस्कार मंडळी, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या बैलगाड्या या चॅनलवरती. तरी सर्वांना प पडलेला प्रश्न हा आहे की बाबा मथुरचा पैरा कोणासोबत ठरेल. आजचं जो मैदान आहे सावली मैदान, जो बिंजोडचं जे मैदान आहे त्यामध्ये सगळ्यांना हाच प्रश्न पडला आहे की बाबा मथुरचा को पैरा कोणासोबत आहे. तरी सगळेजण म्हणतात बकासूरसोबत आहे, सगळेजण विविध बैलांची नावे घेत आहेत. तरी तुम्हाला सांगतो की बाबा सर्वात प्रथम जे इंस्टाग्रामवरती जे ऑफिशियल पेज आहे मथुर अपडेट म्हणून, या चॅनलवरती त्यांनी एक स्टोरी टाकलेली आहे की बाबा मथुरचा पैरा कोणीही विचारू नये असं स्टोरी टाकलेली आहे. आणि दुसरं जे हे दुसरं जे राहुलदादा पाटील यांचं जे मथुर यां मथुरचं जे ऑफिशियल पेज आहे त्याच्यावर एक स्टोरी टाकलेली आहे की बाबा सुंदरची आणि <clears throat> सुंदरची आणि मथुरची स्टोरी टाकलेली आहे. आणि जे नंतरची स्टोरी आहे की बाबा कम टू मुंबई असं स्टोरी टाकलेली आहे. म्हणजे यावरून असं कळते की बाबा आजचं जे मथुरसोबत जो पैरा आहे तो कॉकटेलचा जो कॉकटेलसोबत आजचा पैरा आहे असं थोडक्यात कळतं आहे. आता नक्की अजून तर नक्की सांगता येत नाही की बाबा मथुरचा पैरा कोणासोबत आहे. तर तुम्हाला काय वाटते मथुरचा पैरा कोणासोबत पाहिजे हे नक्की कमेंटमध्ये सांगा.